ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन.
ग्रा.पं.बोदड येथे सामुदायिक वैद्यकीय विभाग महात्मा गांधी आयुर्वेदिक गर्भधारणा पूर्व काळजी प्रकल्प अंतर्गत गावामध्ये गर्भधारणा पूर्वकांची खुशाल पालकत्वाकडे एक पाऊल पुढे हा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी सरपंच अतुल नाईक, उमेदचे क्लस्टर कोऑर्डिनेटर चंद्रकांत डांगे, ग्रामसेवक रामदासजी राठोड, महात्मा गांधी वैद्यकीय विभाग सेवाग्राम डॉक्टर निधी नितनवरे, बचत गटाच्या अध्यक्ष लताबाई खोडे, अंजू काळे, अमोल वीरपाते आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी माजी सरपंच अतुल नाईक यांनी आपल्या भाषणात महिलांचे आरोग्य सुदृढ राहील तर मुलांचं, कुटुंबांचं व गावाचं आरोग्य सुदृढ राहील असे प्रतिपादन केले. डॉक्टर निधी नितनवरे यांनी गरोदर मातांची व बाळाची काळजी कशी घ्यावी याबाबत आहाराची नेहमीचा वापर कसा असायला पाहिजे याबद्दल मार्गदर्शन केले. प्रॉपर प्रेग्नेन्सी केअर बाबत खेळाच्या माध्यमातून माहिती दिली. उमेद अभियानात छ आरोग्य हा दससूत्रीचा एक भाग आहे. महिलांचं आरोग्य सुदृढ राहील यासाठी वेळोवेळी आरोग्य शिबिर, पोषण बाग लावल्या गेल्या पाहिजेत तथा महिलांनी त्यांच्या आहारामध्ये वापर केला पाहिजे याबद्दलची माहिती उमेदचे क्लस्टर कोऑर्डिनेटर चंद्रकांत डांगे यांनी आपल्या भाषणात दिली. यावेळी आशा वर्कर वनिता पाटील यांना माजी सरपंच अतुल नाईक यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे संचालन शिवानी नवघरे यांनी केले तर प्रास्ताविक रवीना काडेकर यांनी केले तथा आभार प्रदर्शन रीता गणवीर यांनी केले. मोदा ठेंगे, अस्मिता मनू या सोशल वर्कर यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रयत्न केले. अतुल नाईक, ULAT TAPASANI news, Malkapur, Bodad, Wardha.